येत्या 5 तारखेला महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री आपल्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आणि या कार्यक्रमाला अनेक दिग्गज नेते, त्याचबरोबर मोठे सेलिब्रिटी, अनेक मान्यवर तसेच अनेक निमंत्रित व्यक्ती हजर राहणार. त्याची निमंत्रण देखील पाठवली गेली आहेत. पण शपथ कोण घेणार हे अजून सांगण्यात आलेलं नाही. तरीसुद्धा देवेंद्र फडणवीस हेच शपथ घेतील अशी दाट शक्यता आहे किंवा जवळजवळ देवेंद्र फडणवीस यांचंच नाव फिक्स आहे. त्यामुळेच एकनाथ शिंदे हे नाराज असल्याचं पाहायला मिळतं किंवा तशा बातम्यासुद्धा TV चॅनल्सवर येत आहेत. पण या सगळ्या घडामोडीत किंवा या नाराजी नाट्यात अजितदादा आणि त्यांची राष्ट्रवादी कुठंच दिसत नाही. या चाललेल्या सर्व परिस्थितीत अजितदादा मात्र अगदी निवांत आहेत. तसं पाहिलं तर दादांनाही मुख्यमंत्रीपद हवं आहे आणि हीच मनीषा त्यांनी अनेक वेळा जाहीरपणे बोलून दाखवली आहे. पण आत्ताच्या राजकीय घडामोडीत जर आपण पाहिल्या तर अजितदादा हे उपमुख्यमंत्री पदावर समाधानी आहेत. नेमकं काय प्रकरण आहे, या सगळ्या घडामोडी कशा घडतायत जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. तर एकंदर प्रकरण असं आहे की 2003मध्ये म्हणजेच मागच्या वर्षी अजितदादांनी बंड केलं आणि महायुतीमध्ये सहभागी झाले. सोबत 41 आमदार होते. तेव्हा दादांना उपमुख्यमंत्रीपद आणि अर्थमंत्रीपदाची जबाबदारी मिळाली. त्यानंतर अजितदादा गट आणि शरद पवार गट यात खरी राष्ट्रवादी कोणाची हाच वाद चालला आणि यात निवडणूक आयोगाने घड्याळ आणि राष्ट्रवादी पक्ष हे अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या गटाला दिलं. पण यात जनतेचा कौल महत्त्वाचा होता. जनतेचा कौल कोणाच्या बाजूने येणार हे जाणून घेणं महत्त्वाचं होतं आणि निवडणुकीतील कौल दादांच्या बाजूने आला. राष्ट्रवादी ही अजित पवारांची असल्याचं अखेर यावर शिक्कामोर्तब झालं. पण ही सगळी राजकीय परिस्थिती पाहता अजितदादा महायुतीमध्ये आनंदी आहेत हेच यावरून लक्षात येतं. तसंच निवडणुकीत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं. महायुतीचा प्रचंड विजय झाला. अजितदादा आता पुन्हा सत्तेत सहभागी होणार किंवा सत्तेत सहभागी असणार आणि दादांना सत्तेत बसायला मिळणार. त्याचबरोबर पुन्हा उपमुख्यमंत्रीपद आणि अर्थमंत्रीपद हे दादांनाच मिळणार. त्यामुळे त्यांच्या मनाप्रमाणे सगळ्या गोष्टी घडत असताना दादा नाराज होण्याचा काही प्रश्नच येत नाही. देवेंद्र फडणवीस हे जर मुख्यमंत्री होणार असतील तर आमचा त्यांना पाठिंबा असेल असं राष्ट्रवादी पक्षातर्फे सांगण्यात आलं. एकीकडे भाजप आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना या दोन पक्षात मुख्यमंत्री पदावरून कलगतुरा रंगल्याचं पाहायला मिळत असताना दुसरीकडे राष्ट्रवादीचे नेते मात्र निवांत बसून आहेत. त्यामुळे महायुतीमध्ये महायुती ही अजितदादा आणि त्यांच्या राष्ट्रवादीसाठी फायद्याची असल्याचं पाहायला मिळतं.
तसंच जर Shinde यांनी सत्ते बाहेर राहून भाजपला पाठिंबा दिला आणि देवेंद्र फडणवीस यांना भाजपचं राष्ट्रीय अध्यक्षपद मिळालं किंवा राष्ट्रीय अध्यक्ष बनवलं तर मुख्यमंत्री म्हणून अजितदादांचं नाव पुढे येईल आणि दादा मुख्यमंत्री होतील ही शक्यता अजिबात नाकारता येत नाही. आणि याचमुळं अजितदादा आत्ताच्या काळात केंद्रीय नेत्यांशी जुळवून घेताना पाहायला मिळत आहे. यामुळेच अजितदादा निवांत आहेत आणि आनंदी आहेत हेच यावरून कळून येतं. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.